बीडमधील सतीश भोसले उर्फ खोक्याचे एका पाठोपाठ एक व्हिडिओ बाहेर आल्यानंतर तो पोलिसांच्या कचाट्यात सापडला. त्यानंतर त्याचं अनाधिकृत घरही वन विभागाकडून पाडण्यात आलं. त्यावरून आता राजकारण तापलंय. सतीश भोसले यांचे घर पाडण्यासाठी अतिघाई केली असं म्हणत धसांना खोक्याचा पुळका आलाय. तर अंजली दमानिया यांनाही खोक्याचा पुळका आल्यानं चर्चा होते. दुसरीकडे करुणा शर्मा यांनी मात्र खोक्याचं घर जाळलं, आता वाल्मिक कराडचंही घर जाळा असं म्हणत निशाणा साधला.
आमच्या विभागाचे लोक म्हणतायत की ती जमीन वन विभागाची होती आणि काही जण म्हणतायत की ती जमीन वाटप केली गेली होती. तर हा उद्याच्याला मी आमसभेला तिथं जाणार आहे, त्यावेळेस तिथं प्रश्न.
घर पाडण्याचा निर्णय लवकरच नाही घेतला का शासनाने?
जरा अति जास्त घाई केली असेल. नाही, शासनानं नाही, तिथल्या काही मी उद्या विचारणार आहे कलेक्टर आणि वन विभागाला.
वाईट वाटलं, म्हणजे माझ्या डोळ्यात पाणी आलं ते सगळं बघून. आणि मला असं वाटत होतं की ठीक आहे, त्यांनी गुन्हे केलेत, त्याच्यात काहीच शंका नाही, त्याच्या गुन्ह्याची त्याला शिक्षा द्या. त्या घरच्यांना जे त्रास दिले, जे त्या बायकांना मारहाण झाली, त्याच्यापैकी काहींना हॉस्पिटलमध्ये पाठवायला लागलं, हे सगळं कुठेतरी चुकतंय.
सतीशचं घर जाळला, तुम्ही वाल्मिक कराडचं पण जाळा है ना. त्यांनी 200 के हिरण का कुछ केलेला आहे. वाल्मिक कराडने तो लाखो लोकांची खंडणी खाल्ली आहे, त्यांचं पण घर जाळा, त्यांचे आकाचं पण घर जाळा. तुम्ही जे लोक असे लोकांना सपोर्ट करताय, मैं तो बोलती हूँ, असे मंत्री, ऐसे आमदार, उनका घर जलाओ, उनका घर तोड़ो.